पहिलवानाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. बघा मामा देव असा आहे की भक्ताची परीक्षा कशी घेईल सांगता येत नाही. मामांचं वाक्य, अरे माझ्या ती माझी अगदी जवळून संगत करायची इच्छा असेल तर अंगावरची वस्त्र जाळून त्याची राख करून त्या अंगाला फासून संगत करावं लागेल. म्हणजे अंगावरचे कपडे काढून जाळून राख फासून फासायची नाही, तर मामांसाठी झटायचं, मामांची सेवा करायची, एकनिष्ठ सेवा करायची. म्हणून त्या वाक्याचा अर्थ होतोय. बघा परीक्षा घ्यायचं ठरवलं जगाच्या मालकानं, कुणाची? लकापा बेकेरीची. मामांचा तळ होता. बघा मामा व्यंकटपुराला मामा जाणार होत आणि बोरण हट्टी गावाला मामांचा तळ होता. बघा बोरण हट्टी गाव ते व्यंकटापूर सात किलोमीटरचं अंतर होतं. आणि मामांनी ठरवलं, अरे लकाप्पा पैलवानाची परीक्षा घ्यायचंय. मामांनी आजारी पडल्याचं नाटक केलं, अशक्तपणा आल्याचं मामांना नाटक केलं. अरे जगाचा रोग हलवणारा, जगाचा रोग बरा करणारा महावैद्य महाडॉक्टर, हा जगाचा मालक बाळूमामा फक्त सोंग आणलं का तर या लकाप्पा पैलवानाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. आजारी पडण्याचं नाटक केलं, अशक्तपणाचं नाटक केलं. मामा त्याच तलावर झोपून राहिलं. कुठं? बोरण हट्टी गावाला. बकरी जाणार होती व्यंकटापूरला. सात किलोमीटरचं अंतर होतं, पुढं पाच किलोमीटर बकरी गेली होती आणि त्या बकऱ्यांबरोबर लकाप्पा पहिलवान गेलेला होता. लकाप्पा पहिलवानाला कळालं, अरे मामांना अशक्तपणा आलाय. आता देवाला कसला आला अशक्तपणा, कसलं काय, फक्त देवानं सोंग घेतलं. पळत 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 आला आणि मामांना सांगितलं, मामा काय झालं, मामा काय झालं? मामांनी सांगितलं, अरे मला चालता येईना, मला अशक्तपणा जाणवायला लागलाय. बघा देवाला कसला आला अशक्तपणा, जगाचा रोग करणं बरा करणारा महावैद्य महाडॉक्टर. आणि मामांना सांगू लागले. मामांनी सांगितलं, लकाप्पा अरे चार पायाचं घोडं तरी आणून म्हणले मला चालवणं झाले. आता मामा बोलायला लागला. बघा लकाप्पा पहिलवान हुशार होता. मामा आता डोंगर दाऱ्यामध्ये कुठून आणू म्हणले, कुठून आणू घोडं हुडकून चार पायाचं? मी दोन पायाचं घोडं आणलंय, दोन पायाचं घोडं. मामाने सांगितलं, अरे दोन पायाचं घोडं, घोडं तर चार पायाचं असतं, दोन पायाचं घोडं कसलं असतं, दाव तरी म्हणले. लकाप्पा पहिलवान असा खाली वाकला आणि सांगितलं, अरे मामा बस माझ्या पाठीवर, हेच दोन पायाचं घोडे. अरे देव ज्याच्या पाठीवर बसला, देव ज्याच्या पाठीवर बसला काय भाग्यवान असेल. अरे पायाला कधी मामा स्पर्श करून देत नव्हता. दहा फुटावरून मामांचं दर्शन घ्यायची लोक. आज आदमापूरला गेला तर पंचवीस फुटावरून दर्शन घ्यावं लागतंय. आणि देव ज्याच्या पाठीवर बसला, अरे सात किलोमीटर अंतर पाठीवर मामांना बसून आणलं. अरे जगाचा मालक ज्याच्या पाठीवर बसला काय भाग्यवान असेल, किती पुण्य केलं असेल, विचार करा. सगळे पुण्यवंताच्या हातून मामांची सेवा घडते. बघा आपल्या हातून काहीतरी पूर्व पुण्य घडलं असेल म्हणून मामांची सेवा आपल्या वाट्याला आली. आणि खरोखर तुम्ही सगळे भाग्यवान माणसं आहे. भाग्यवंतांच्या घरी लक्ष्मी पाणी भरते आणि खरोखर मामांची सेवा तुमच्या हातून घडते. बोला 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 नावानं.
सात किलोमीटरचा तळ होता बोरनहट्टी गाव ते व्यंकटापूर. त्यावेळेस तंबू मारलेला होता, कॉट टाकलेला होता, गोंडा हातरलं होतं. मामांना झोपवलं आणि मामांचं पाय चेपू लागला. बघा मामाने परीक्षा घेतली. बघा मामाने या लखापा बेकरीची परीक्षा घेतली. मामांचं पाय चेपू लागला, पाय दाबू लागला आणि मामा बोलायला लागलं, अरे माझ्या पहिलवाना, अरे तुझं उपकार मी कशाने फेडू? बघा मामांना हात जोडलं, दोन्ही हात जोडलं, मामांना सांगू लागला, मामा ओ माझ्या बायकोच्या पोटामध्ये नारळ एवढी गाठ होती, तुम्ही नुसतं भंडाऱ्याची पुडी दिली, सतरा दिवसात त्या गाठीचं पाणी पाणी केलं, त्यानंतर मला दोन मुलं झाली, एवढं मोठं वैभव मिळालं, एवढी मोठी कीर्ती मिळाली, मामा मीच तुमचा उपकार कशाने फेडू? बघा देवाने परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये तो उत्तीर्ण झाला. बरोबर खरोखर मामा कोणती चाकरी कराल तसा मी त्याचा पगार पुढेही देईल, पण मामा सांगायचे कोणत्या रूपाने देईल ते सांगता येणार नाही. कदाचित ह्या जन्मातला पगार मी पुढच्या जन्मातही देईल, पण माझ्या लेकरांनो बाळांनो जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जावा, अरे तुमच्या पायाच्या टाचाखाली म्याच आहे असं समजा. इथून पुढे तुम्हाला या म्हणणार नाही, आलं तर जावा म्हणणार नाही, इथून पुढे तुमचा पगार देतोय असं म्हणणार नाही आणि देत नाही असंही म्हणणार नाही. ज्यावेळेस द्यायची वेळ येईल त्यावेळेस देईल. आजपर्यंत मामाने कोणाचा पगार कोणाचा ठेवून घेतला नाही. बघा मामांच्या तळावर पूजा जरी केली तरी ती एक प्रकारची सेवा आहे. मेंढी माऊलीला चारा जरी दिला तरी एक प्रकारची सेवा आहे. भांडी जरी घासली तरी एक प्रकारची सेवा आहे. सगळे सेवा मामांच्या दारामध्ये एकाच योग्यतेच आहे. होईल तेवढी मामांची सेवा करा, भक्ती करा, मामांना विसरू नका. मामांचा पालखी सोहळा जरी दुसऱ्या गावाला गेला तरी मामांची आठवण काढून एक ना एक दिवस भेटायला या मामांना आणि मामांच्या तळावर होईल तेवढी सेवा करा. आणि खरोखर सेवा केल्यानंतर मेवा दिल्याशिवाय राहत नाही. मामा सांगायचे, अरे जगात झेंडा दिसले बाळू धनगराचा आणि बाळू धनगराचा राजवाडा बघाय समजा जगीर. आणि खरोखर जगातले लोक आज मामांचा तो राजवाडा बघायला येतात. आणि कुणी आदमापूरला गेलं नसेल तर आदमापूरला जावा, मामांचा भव्य दिव्य असा मकाना मार्बल मध्ये तो राजवाडा जसा ताजमहाल बांधलाय तसा मामांचा राजवाडा आहे, तसा राजवाडा बघायला या. बघा ताजमहाल कोण बघायला जाणार नाही, पण मामाने सांगितलं होतं अरे जगातून लोक या बाळू धनगराचा राजवाडा बघायला येतील. आणि आता बघा बाकीच झालंय, करोनापेक्षा मोठी महामारी पुढे येणार आहे. पण लक्षात घ्या, घाबरायचं काही गरज नाही. मामांचा तळ आहे, मामांचा संजीवनी भंडारा ठेवा जवळ. अरे मामांचा भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा आहे. मामांनी सांगितलं, अरे मामांची सेवा करा, अरे कोणताही करोना येऊ द्या, कोरोनापेक्षा मोठी महामारी येऊ द्या, मामांच्या तळावर येऊन सेवा करा. मामांच्या दरबारामध्ये यमाला सुद्धा परमिशन लागते. मग विचार करा अधिकार काय असेल. झालेली सेवा साक्षात जगाचा मालक ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या चरणी, मेंढी माऊलीच्या चरणी अर्पण करतोय. त्या बघायचे कारभारी राहुल दादा वाघमोडे यांच्या चरणी अर्पण.